आज आपण एका अनोख्या परिस्थितीत मदतीसाठी विचारण्यासाठी काही उपयुक्त कोरियन वाक्य शिकणार आहोत. कोरियन भाषेत मला मदत हवी आहे असे म्हणण्यासाठी डोवा जुसे यो हा शब्दप्रयोग वापरला जातो. जर तुम्ही अनोळखी शहरात हरवला असाल तर तुम्ही ची न गुए गे डोवा जुसे यो म्हणजे मित्रामला मदत कर असे म्हणू शकता. मी आजारी आहे हे सांगण्यासाठी आ फू मी दहा शब्दप्रयोग शिका. अचानक तब्येत बिघडल्यासही गोसे ये योआ फू मी दा म्हणजे इथे मी आजारी आहे असे नम्रपणे सांगता येते. मला डॉक्टरला भेटावे लागेल या वाक्यासाठी उई सा रल मान ना या हे यो वापरा. आपत्कालीन स्थितीतही गोसे ये योई सा रल मान ना या हे योयाचा अर्थ येथे मला डॉक्टरला भेटावे लागेल असा होतो. मला पोलीस हवी आहे तसे म्हणण्यासाठी सा ह ए जा न न न ई म ई दहा वाक्यांश लक्षात ठेवा. जर तुम्ही धोक्यात असाल तर सा ह ए जा न न न ई म ई से यो असा ओरडा मदतीसाठी मागू शकतो. या उपयुक्त वाक्यांसह आपण अनपेक्षित परिस्थितीतही संवाद साधण्यास तयार आहात.